जय शिवराय मित्रांनो, आपण आज इतिहासातल्या एका भव्य किल्ल्यावर आलो आहोत, किल्ले पुरंदर. इथेच छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. इथेच वीर मुरारबाजी देशपांडेंनी शौर्याने प्राणाची आहुती दिली आणि इथेच झालं ते प्रसिद्ध पुरंदरचा तह. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग जाणून घेऊया पुरंदर किल्ल्याचा पूर्ण इतिहास. पुरंदर किल्ला पुण्यापासून 40 किलोमीटर अंतरावर तर मुंबईपासून 250 किलोमीटर अंतरावर आहे आणि सासवडपासून 15 किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला नारायणपूर गावापासून खूप जवळ आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून तब्बल 4472 फूट उंचीवर आहे. सन 1657 मध्ये इथेच छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म झाला. इथेच पुरंदर नंतर मराठा संघर्षाचा केंद्र ठरलं. पुरंदर किल्ला हा दक्षिण महाराष्ट्राच्या संरक्षणासाठी अत्यंत महत्त्वाचा ठिकाण होता. पुण्याच्या आसपासच्या भागावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला योग्य ठिकाणी असल्यामुळे मुघल आणि मराठे दोघेही यासाठी खूप लढले. नंतरच्या काळात पुरंदर अनेकदा मराठे व मुघल यांच्यात बदलत राहिला. पेशव्यांच्या काळातील हा किल्ला महत्त्वाचं लष्करी ठिकाण म्हणून ओळखला जात होता आणि इंग्रजांच्या काळात सुद्धा इथे तुरुंग व सैनिक छावणी म्हणून वापर झाला. आजही किल्ल्यावर भारतीय सैन्याचं ट्रेनिंग सेंटर आहे, म्हणून काही ठिकाणी तुम्ही मोबाईल व कॅमेरा घेऊन जाऊ शकत नाही. किल्ल्याच्या गेटपर्यंत आपण टू व्हीलर किंवा फोर व्हीलर घेऊन येऊ शकतो. इथे पार्किंगसाठी चांगली सोय केलेली आहे. चला तर मग आतमध्ये जाऊया.
मित्रांनो, आपण किल्ल्याच्या आतमध्ये आलो आहे. तर बघू शकता, हे असा व्ह्यू आहे.
मित्रांनो, हा आहे बेनी दरवाजा आणि पूर्वी याच दरवाजातून आपल्याला किल्ल्यावर प्रवेश करता येत होता आणि ह्या किल्ल्यावर भारतीय लष्कराचं ट्रेनिंग सेंटर असल्यामुळे आपल्याला आता या दरवाजानं आतमध्ये येता येत नाही. तुम्ही जर या किल्ल्यावर आलात तर तुम्हाला पण आपण ज्या गेटनं आतमध्ये आलोय त्याच गेटनं आतमध्ये प्रवेश करावा लागेल. मित्रांनो, थोडं समोर आल्यावर आपल्याला ब्रिटिशकालीन चर्च लागेल. चला तर मग पाहूया आतमधून चर्च कशी आहे ते. सन 1665 मध्ये मुघल सरदार जयसिंगने पुरंदर किल्ल्याला वेढा घातला. त्यावेळी किल्ल्याचे सरदार वीर मुरारबाजी देशपांडे हे किल्ल्याची बाजू सांभाळत होते. त्यांच्याकडे फक्त 700 मावळे आणि जयसिंगकडे 7000 मुघल फौज असूनही मुरारबाजी देशपांडे यांनी मुघल फौजेला तोंड दिले. शेवटी लढताना वीरमरण पत्करलं. या लढाईनंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि जयसिंग यांच्यात पुरंदरचा तह झाला. या तहानुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी 23 किल्ले मुघलांना दिले. मित्रांनो, किल्ल्यावर मुख्यतः दोन चर्च पाहायला मिळतात. त्यापैकी अगोदर आपण एक पाहिली आणि आपण आता एक पाहणार आहोत ती. मित्रांनो, या ठिकाणी आल्यावर इथून सरळ गेले तर आपण पोहोचतो छत्रपती संभाजी महाराज स्मारक आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी. आणि तेथून पुढे गेल्यावर आपण किल्ल्यावर असलेल्या संग्रहालय या ठिकाणी पोहोचतो, ज्यात महाराष्ट्रातील किल्ल्यांचा इतिहास दर्शवण्यात आला आहे.
संग्रहालय पाहून आल्यावर आपल्याला येथून बालेकिल्ल्यावर जायचे आहे, पण त्याआधी मोबाईल जमा करावा लागेल, तरच आपल्याला बालेकिल्ल्यावर प्रवेश देण्यात येईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.